आज सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत स्वच्छ वायू या हेड अंतर्गत केंद्र शासनाचा जो निधी आहे या अंतर्गत रेल्वे ब्रिज ते कामिनी हॉटेल चौकापर्यंत जवळपास तेहत्तीस लाख रुपयाच्या निधीचं रस्त्याचं नारळ फोळंचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे या रस्त्याचा शुभारंभ राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन प्रणालीद्वारा तीन तारखेला रामोडी यू पी सी से सेंटर या ठिकाणी महिला सर्व रोग निदान शिबिरासाठी ते उपस्थित होते त्यांच्या शुभ हस्ते ऑनलाईनद्वारे या रस्त्याचा शुभारंभ त्या ठिकाणी झाला आणि आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी वळशंकर हॉस्पिटलचे डॉक्टर अश्विन वळशंकर सर त्याच पद्धतीनं सोलापूर कॅन्सर हॉस्पिटलचे डॉक्टर साळुंखे सर त्याच पद्धतीनं गंगामाय हॉस्पिटलचे डॉक्टर गायकवाड सर या तिन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि या भागातील सामाजिक कार्यकर्ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक चंद्रकांत मामा गायकवाड आमचे दुसरे सहकारी सूर्यकांत मामा गायकवाड माझे ज्येष्ठ बंधू चंद्रकांत दादा जाधव त्याच पद्धतीनं या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सचिन जाधव निखिल गंभीरे गायकवाड आकाश पडगेकर परशुराम दिवटे अजिंक्य जाधव तन्मेश गायकवाड मोहित गायकवाड किरण संगटे जमनाताई जंगेकर सरस्वतीताई कासलोलकर अंजुमभाई शेख आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व ज्येष्ठ आणि तरुण सहकारी मित्रांनो गेले अनेक वर्ष झालं या रस्त्याचा विषय प्रलंबित होता या ठिकाणी तिन्ही सोलापुरातील नामवंत असं वळशंकर हॉस्पिटल असेल सोलापूर कॅन्सर हॉस्पिटल असेल गंगामाई हॉस्पिटल असेल या तिन्ही हॉस्पिटलमध्ये तमाम सोलापूर शहर जिल्ह्यातील रुग्ण या ठिकाणी येतात केवळ सोलापूर शहर जिल्ह्यातील नव्हे तर कर्नाटक आंध्राचे देखील पेशंट या ठिकाणी या तिन्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांना सेवा मिळते गेले अनेक दिवस या ठिकाणी या रस्त्याचा विषय वारंवार वार या तिन्ही हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर वळशंकर सर असतील फहीम गोलीवाले सर असतील डॉक्टर प्रभाकर सर असतील या तिघांनीही मला वारंवार वार वार या बाबतीत वा मला असेल माझे सहकारी नगरसेवक नागेशांना असेल या दोघांनाही वारंवार वार त्याने रस्त्याबद्दलची तक्रार आमच्याकडे मांडलेली होती आणि आज प्रत्यक्ष प्रत्यक्षरूपात या ठिकाणी नारळ फोडून या रस्त्याचा शुभारंभ होत आहे आणि येत्या काही दिवसामध्येच हा रस्ता चांगल्या पद्धतीचा होईल अशी आशा व्यक्त करतो आणि मागच्या कालखंडामध्ये या तिन्ही हॉस्पिटलचे डॉक्टर असतील चंद्रकांत मामा असेल सूर्यकांत मामा असेल या भागातील सर्व नागरिक असतील या सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहिला आहे भविष्यात देखील आपल्या सर्वांचा आशीर्वाद प्रेम असंच आमच्या पाठीशी राहो अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी रस्त्याचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो धन्यवाद देऊ इच्छितो त्यांच्या अथक प्रयत्नातनं हा जो रस्ता सर्वसामान्य पेशंटसाठी खूपच गरजेचा होता आणि तो त्यांच्या कार्यक्ष कार्यक्षलतेनं आणि प्रयत्नातून त्यांनी तो उभा केला याचा खरंच आम्हा सगळ्यांना आनंद आहे आणि आम्ही त्यांना भावी भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो धन्यवाद हा जो रोड आहे तो बऱ्याच दिवसापासून विलंबित होता आणि हा रोड आता त्याचं उद्घाटन आम्ही जस्ट केलं आहे आणि गायकवाड सर आणि जाधव सर यांच्या यांच्यामुळं हा प्रोजेक्ट आता पुढं जातो आहे तर माझ्या सगळ्यांना शुभेच्छा आणि धन्यवाद हे केलं